तर नांदेडमधील तरुणाला कर्नाटकात बेदम मारहाण करण्याचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. या मारहाणीत 21 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. कर्नाटकातील बिदरच्या नागमपल्ली गावात तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. विवाहित महिलेसोबतच्या प्रेमसंबंधातून मारहाण झाल्याची माहिती आहे. या महिलेच्या नातेवाईकांनी या तरुणाला बोलावून बेदम मारहाण केली. ज्ञानेश्वर लोंढे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेत. ज्ञानेश्वर, नेमका काय प्रकार आहे हा?
निश्चित वृषाली, आपण जर बघितलं तर अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. नांदेडच्या गोनेगाव येथील 21 वर्षीय तरुण विष्णू पांचाळ यांचे जे आहे ते कर्नाटक राज्यातील बिदर येथील नागपल्ली या गावातील एका विवाहित महिलेसोबत गेल्या 2 वर्षापासून प्रेमसंबंध होते. हा तरुण आणि त्याची आई जे आहे ते हैदराबाद येथे मजुरीनिमित्त कामाला राहायची. मात्र गेल्या 2 दिवसापूर्वी दिवाळीनिमित्त ही सर्व मंडळी गावाकडे आल्यानंतर विवाहित महिलेच्या नातेवाईकांनी कर्नाटक राज्यातील नागपल्ली येथे त्यांना बोलवून घेतलं आणि त्यांच्यात वाद झाला आणि वाद झाल्यानंतर जे आहे ते तरुणाला हातपाय बांधले आणि त्याला जे आहे ते बेदम मारहाण केली. ही सगळी घटना 21 तारखेला झाली आणि त्या तरुणाला जे आहे ते उपचारासाठी हैदराबाद येथे हलवण्यात आलं होतं. मात्र 22 तारखेला त्या तरुणाचा मृत्यू झालाय. मात्र सुरुवातीला जे आहे ते बिदर पोलिसांनी त्या मारहाणीचा गुन्हा दाखल केलाय आणि आज जे आहे ते पुन्हा या जे आहे ते खुनाचा गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीने जे आहे ते प्रेम प्रकरणातून एका तरुणाचा करुण अंत झाल्याचा धक्कादायक प्रकार पुढे आला आहे. वृषाली,
धन्यवाद ज्ञानेश्वर तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.